Smart Ahmednagar News.
Breaking news. तिसगाव पाथर्डी करंजी पाथर्डी या भागात ढगफुटी करंजी घाट बंद, अर्धा गाव पाण्यात. करंजी अहमदनगर पाथर्डी अहमदनगर पैठण अपडेट. करंजी घाट बंद, दरड कोसळली, करंजी गावातील रस्ता पुलाखाली, करंजी तिसगाव रस्ता बंद, तिसगाव शेवगाव रस्ता बंद, तिसगाव मढी रस्ता बंद, तिसगाव मिरी रस्ता बंद, तिसगाव निवडुंगे रस्ता बंद, तिसगाव शिरापूर रस्ता बंद, निवडुंगे पाथर्डी रस्ता बंद, निवडुंगे मढी रस्ता बंद. महापूर परिस्थिती. प्रतिनिधी मोहसिन शेख.
अरे बाहेर इथं निघतो.